मुंबईतल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आता C T scan, M R I machine नाही आहेत आणि रुग्णांना चार साधारण चार ते पाच महिन्यांची तारीख दिली जाते. एक वेळ कोर्टाची तारीख लवकर येईल, मात्र रुग्णालयांची तारीख मिळत नाही. अधिवेशन संपण्याआधी किती मशीन आहेत याचा तपशील द्यावा, विधानसभा अध्यक्षांनी सभागृहामध्ये मागणी केली आहे.
Saint George, G T, Cama, J J या सगळ्या हॉस्पिटल जे मुंबईमध्ये आहेत, अशा मुंबईतल्या हॉस्पिटल्समध्येही C T scan, M R आयच्या मशीन्स उपलब्ध नसल्यामुळे तीन तीन आणि सहा सहा महिने लोकांना तारखा दिल्या जातात. कोर्टातली तारीख लवकर येते पण दवाखान्यातली तारीख लवकर येत नाही. त्यामुळे त्यामुळे हा विषय अत्यंत गंभीर आहे. आपण अधिवेशन संपण्यापूर्वी मेडिकल एज्युकेशन आणि तसंच आरोग्य मंत्र्यांना पण मी निर्देश देत आहेत की Maharashtra तील जेवढे हॉस्पिटल्स आहेत त्यात एम आर आय आणि सी टी स्कॅनच्या मशीन्सची कमतरता असण्या, असण्या, असल्यामुळे मागण्या ज्या आहेत त्या किती अपुऱ्या आहेत या संदर्भातली माहिती सभागृहाला अधिवेशन संपण्यापूर्वी देण्यात यावी.
Zee चोवीस तास.